आपल्या धन्याला खुश करण्यासाठी हत्येचं राजकारण करू नका, भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी हे वक्तव्य केलंय.
संतोष देशमुख प्रकरणी एकही आरोपी सुटणार नाही हे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब वारंवार सांगत आहेत. तशी कारवाई सुद्धा सुरू आहे, आणखी कारवाई कठोर या ठिकाणी होईल. परंतु माझी एक विनंती आहे की स्वतःच्या राजकारणासाठी किंवा आपल्या बोलवत्या धन्याला खुश करण्यासाठी या हत्येचं राजकारण कुणी करता कामा नये, होऊ नये.
सरपंच देशमुखांची झालेली हत्या ही महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाच्या काळजात त्याचं ते जखम झालेली आहे. प्रत्येक जणांनी त्याच्याबद्दलचा निषेधही व्यक्त केलेला आहे. आणि आपण पाहतायत की जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्या संदर्भामध्ये लोक स्वयंस्फूर्तीने मोर्चे काढतायत आणि सरकारही शांत नाहीये. Devendra Fadnavis साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की कोणीही असलं तर त्याला आम्ही सोडणार नाही.